ता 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 नागी। ता नागी। दूर। दूर। कालवा दुरुस्ती तर एक तर कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्ती नंतर पाण्याचा विषय तर आता एस मॅडम आमच्या ईडी साहेबांशी चर्चा केलेल्या दोन्ही बाबतीत म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस त्याला पाणी सोडण्याच्या बाबतीत तर कालवा दुरुस्ती तर मी आपल्याला सांगतो बया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की चार ते पाच दिवस साधारणपणे वेळ लागेल पण कालवा दुरुस्ती सीबीएल मध्ये असल्यामुळे आम्ही यांच्याशी चर्चा केली एडी साहेबांशी एसी मॅडमशी चर्चा केली आमच्या संबंधित शाखा व्यंता तर त्यांचं असं म्हणणं हे दादा की त्यांचं असं म्हणणं आहे की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान सात ते आठ दिवस लागते किमान त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिले बोलू द्या नंतर तुम्ही त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही चार ते पाच दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागवून तेवढं आणि एक मिनिट एक मिनिट

जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो तुम्ही बोलला तर हे सगळेच बोलले तर सगळेच बोलले तर प्रश्न ऐकू तर घेऊ त्यांना काय म्हणायचं आपण सर टेक्निकली एक आठवडा पण आम्ही पाच दिवसामध्ये हे वॉर बोटिंग वरती काम करायचा प्रयत्न करू साहेब पूर्ण प्रयत्न करू पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादा ऑनलाईन घेऊन त्याच्याबद्दल एक मिनिट एक मिनिट मॅडम तुम्ही तुमचं गाव उठलं नाशिक मॅडमने तुम्हाला मग सांगितलं की आज आपल्या हिस्च टेड स्टॉक सोडून सगळ्या चार डेड स्टॉक सोडून पालखीच पाणी सोडून पिण्याचं पाणी सोडून एक पॉईंट पंचवीस टी एम सी पाणी तर वीस तारखेवर कॅनल चालू नव्हता ना, ना, ना ता। मग आता कशाला बैठक पाहिजे परत संपर्क आहे वीस तारखेचा कॅनल कारचार्ज कमी का चावर येतोच मी डिस्चार्ज त्या विषयावर चर्चेला घेतो त्यानंतर चालला होता का नाही होय का नाही वीस कालाचा तुम्ही प्रोसिडिंग बघा वीस तारखेमध्ये सतरा नाही वीस तारखेमध्ये पन्नास ना का हजार नका का पाच हजार हा मुद्दा नाही आज तुम्हाला परत कालाचा लगाचा बैठक घेतला पाहिजे समजा पाच दिवसाला तुमचा कॅमेर होणार दुरुस्ती होईल समजा पाच दिवस ठीक आहे परत काल जर गोष्ट सांगतोय तुम्हाला मॅडम नमस्कार तुम्हाला एक पॉईंट पंचवीस पाणी आहे की नाही तुमच्याकडं एक दुसरी गोष्ट पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला दोन हजार सहा जुलैला ते पॉईंट पंच्याऐंशी तुम्ही पालखीच पाणी ठेवलेलं आहे ते दिवस सव्वा प्लस पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे तुमच्याकडं दोन पंधरा हे तर राहायच ना सव्वा आणि पर परत करा पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला चॅनल जर फुटला ना तर पाणी आपल्याला होता का नाही तुम्ही वीस तारखेपर्यंत हो मॅडम माझा फक्त तुम्ही द्यावं

आज तेरा तारीख अठरा तारखेला अठरा तारखेला तुमचा कॅनल करून थोडक्यात असं आहे थोडक्यात असं आहे की ह्यांना पाच दिवस लागणार आहे तर आता कॅनलला पाच दिवस तर पाच दिवस हे बनते गडकरी साहेब दिवसात तीस किलोमीटर रस्ते बनते ठीक आहे आता ह्यांना पाहिजे म्हणजे अठरा तारीख आता ह्यांना बोलता येत नाही एकोणीस तारखेला मी मोर्चा ना निवेदन होत प्रशासन सगळ्या प्रशासनाला ऐकून येत तुम्ही हे निवेदन होतं मी एकोणीस तारखेचा मोर्चा ऐकून बर आपण कुठं काहीच करतो आपण पण एकोणीस तारखेला मोर्चा त्या निवेदन ना जाधव पाच दिवस दिले पाच दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा काल सल्लागार काय आहे काय आहे आम्हाला फक्त पाण्याशी म्हटलं आहे आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे चारही चालुक्यांना मिळालं पाहिजे तुम्ही मंत्र्यांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला बोलायचं बोलायचे आम्हाला इथे काय देणं घेत नाही पाच दिवसात दुरुस्ती सहाव्या दिवसात कॅनालला पाणी आलं पाहिजे नाही आलं वीस तारखेला सगळे नेते मंडळी बसतील इथे यायचं काजू कुठे जायचं वर कारणावर ते आम्ही ठरवतो सगळी बस सगळे जर आला तर ते लाभार्थ धन्यवाद लेकी करणु पहिरीं कॾहिं दुर्ती दर्वजन